मोर्डे राज्यस्तरीय चिखल नांगरणीचं मैदान नुकतंच पार पडलं. आता स्पर्धाही चांगल्या त्या छान झाल्या. थोडंसं वेळेअभावी थोडंसं काळोख झाला, ठीक आहे, होतं असं कधी कधी. मैदान कमीत कमी नाही म्हटलं तरी चौदा पंधरा सेकंदाचं, चौदा सोळा सेकंदाचं मैदान होतं. असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने आम्हालाही जोश येतो, कारण कमी कमी नाही म्हटलं तर पाच सहा तास उभं राहून करायला लागते तिथे तिथे. तर आठवणीने करा, विसरता तुम्ही. आणि तुम्हाला मी घाटी घाटाचा पहिला थराव दाखवतो आणि जसं पाहिलं त्याप्रमाणे दाखवणार आणि ज्या ज्या ठिकाणी त्याचा नंबर आला त्या ठिकाणी डिस्प्लेला नंबर टाकत जाईल आणि तुम्हाला इथे पूर्ण शर्यत बघायला भेटेल आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आता मात्र सुट्टी झाली. परशा ड्रायव्हर जोडीच्या मागे पळतोय. सुंदर असा वेग लागलाय. जोडी परतानावर गेली. अतिशय सुंदर परतान. एवढे दोरा दोरे दोरा दोरे दोरा. वा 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 वा, वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर शिट्टी लागली, जोडी सुटली. परत एकदा शिट्टी गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली. संत गतीने जोडी पळतानाकडे गेले. येताना वेग वाढायला पाहिजे. वाढव वाढव, बैल उभा राहिला. दुर्दैव.
हॅलो हॅलो हॅलो, कोपऱ्यामध्ये परत लवकरात लवकर गाडीवर जायचं आहे.
आता मात्र जोडी सुटली. झिंगू ड्रायव्हर स्वतः जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय जबरदस्त वेगाची गाडी आहे. छकड्यामध्ये झिंगू ड्रायव्हर अनेक जोड्या ताणतो. गरीबाचा ड्रायव्हर म्हणून झिंगूकडे पाहिलं जातं. तो झिंगू ड्रायव्हर या ठिकाणी स्वतः तासात पळतोय. आला शेवटच्या टप्प्यात आला. ड्रायव्हर पडला तरी बैल थांबला. शेवटचा टप्पा एक. अतिशय सुंदर सुट्टी झाली. शिवा आणि माऊली पळतोय. घे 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 घे, फिरो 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 फिरो. या ठिकाणी परतानावर बैल उभा राहिला. दोन चार सेकंद फुकट गेली. आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. सतरा अठ्याहत्तर. बरोबर. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो या ठिकाणी. सुंदर वेग लागलाय. गेली जोडी परतानावर गेली. परताना झालं, वेळ गेला. वाढ वाढ वाढ, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. सोळा बावीस गटात पळायला लावला. खरोखर कौतुक आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अगं बाय, असू दे असू दे, लाडक्या बहिणीकडे बघताय.
बा जाऊन येशील काय? ए पाडू बिडू नको. ए एक रंगी एक शिंगी जोडी आहे खरी. ड्रायव्हर पण नवीन आहे, जोडी पण नवीन आहे. प्रॅक्टिस करताना सगळा चिखल ह्यानीच पडली नाही. जोडी लागली झेंड्याला. चला जोडी नंबर एकवीस भैरीच्या जबरदस्त अशी सुट्टी झाली. शिवा आणि शंकर हा साज एक काळ पळत होता, त्या शिवा शंकर मधला हा शंकर डावीकडे पळतोय. गुलाल किंग छोटा जाधव बैल परतानावर उभा राहिला. एवढे जोरात एवढे जोरात, वाढव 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 वाढव. शेवटच्या टप्प्यात जबरदस्त बऱ्याच सुंदर अशी जोडी पळते. राजूलाल शिरवलीकर जोडी पळत आहेत. एक बैल घाटी आहे, दुसरा गावठी आहे. बघूया ताळमेळ कसा होणार. ड्रायव्हर पडला दुर्दैव, पण बैलाने त्याला ओढीत आणलाय. शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा ब्याण्णव. बऱ्याच वेळाने सुट्टी झाली. रोहित घाणेकर जोडीच्या मागे पळतोय. फिरो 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 फिरो. ड्रायव्हर पडला. एकदा का ड्रायव्हर पडला की होत्याचं नव्हतं होतं. जोडी दिली सोडून विदाऊट ड्रायव्हर जोडी पळते शंकर आणि नागऱ्या. मी नेहमी सांगतो या जोडीच्या पाठीमागनं पळण्या बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. सोनवडेकरांचा साथ पळतोय. छोट्या जाधव गुलाल किंग जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर जजमेंट करत जोडी परतानापर्यंत गेली, पण बैल काय करतोय? परतानावर बरीच सेकंद फुकट गेली. वाढव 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 वाढव. आला आला.
आपली जोडी आणली होती.
बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. रामू होमणे आगवेकर जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. चिपळूण तालुक्यातला आगवे गावातला होमण्यांचा शंभू पळतोय आणि उजव्या बाजूला त्याच्या जोडीला आज या ठिकाणी पळतोय सागा. शेवटच्या टप्प्यात आला सतरा ब्याण्णव. लक्ष लक्षाने मॅगीचा साज पळतोय. शेतू गोपाळ पाडगाववाला जोडीच्या मागणं पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. अरे अरे अरे, हा पण परतानावर फिरलाच नाही, दुर्दैव. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अनिकेत गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. ए जत्रा बंद करा. ए. परतानाला जोडी गेली, परतान झालं. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात एवढे जोरात. अरे कोण आहे ते फडके?
सुंदर अशी सुट्टी झाली. देवा गुरव जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. जोडी परतानावर गेली, परतानावर गेली. आला रा रा रा. परदेशी व्यक्ती सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घेतात. सुंदर अशी बैलांची सुट्टी झाली. देवा गुरव आरोलीकर जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर जोडी गेली परतानाला. फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात सुंदर असं परतान झालं. थोडा वेळ गेला पण आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सतरा अडतीस, सतरा जबरदस्त सुट्टी झाली. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरो फिरो फिरो, अरे गेला डायरेक्ट लोटा परशुराम मार्गे खेड भरणा नाका व्हाय. शिट्टी वाजली, जोडी सुटली. नामांकित ड्रायव्हर रामू हमणे जोडीच्या मागणे पळतोय. दत्ताराम गुरव बोंडियेकरांचा साथ पळतोय. एवढे जोरात एवढे जोरात परत बैल उभा राहिला परतानावर. ज्याचे परतान गडकन होणार तो बाजी मारणार. अठरा एकोणतीस.
कोपऱ्यावर हर्षद, कोपऱ्यावर कोणी काठी घेतलेली ते जरा बघून घे.
राणा आणि राजा करमेळ्यातल्या धावड्यांचा साज या ठिकाणी पळतोय. जोडीचा ड्रायव्हर बावा तटकरे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. एकोणीस सत्याऐंशी ला मैदान लॉक आहे. पंधरा गुलाल दिले जाणार आहेत, पंधरा नंबर दिले जाणार आहेत. फक्त शेती वाजली, जोडी सुटली. परत एकदा परशा ड्रायव्हर. आज खरोखर परशा ड्रायव्हरचं कौतुक करायला हवं. अनेक जोड्या त्यांना पळवल्या. परतानावर गेला, परतान यावेळेला सुंदर झाला. वारे बाहेरच्या बैलाला जरा पुढे कर. आला आला आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. सोळा बेचाळीस. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा अनिकेत गोपाळ पाडगाववाला जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर जोडी पळते. शांताराम सखाराम पंधरे मोर्डेकरांचा लकी आणि विलन पळतोय. अरे अरे अरे, यजमान जोडी ती पण परतानावर फसली. मामाची जोडी भाचा पळवतोय. आला बऱ्याच वेळानं फिरून आला. एवढ्या जोरात वाढ वाढ वाढ, शेवटच्या टप्प्यात आला. बाद कॅमेऱ्यामध्ये टिपतायत. सुट्टी झाली. ओंकार घाणेकर जोडीच्या पाठीमागं पळतोय. भारत कांबळे पालू लांजावाल्यांचा साज पळतोय. शिवा आणि शक्तीचा साज. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परतानावर बैल मागं का जातोय? हे बाहेरच्या बैलाला आत घे. आला, शेवटच्या टप्प्यात आला. अठरा बत्तीस, अठरा बत्तीस वाला आत आला. एकोणीस एका यजमान जोडी आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. थाप मारली पण थाप कुठे मारावी? हे भास्कर भास्कर भास्कर, हो घे बैल बाहेर घे, बाहेर घे. चला कार्यकर्ते पटकन गेट बांधा.
पाटील खरोखरच आपल्या फॉरेनरना घेऊन आपल्या इथे उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया रणमशीन देवा गुरव आज काय करतो या मैदानात. परतानावर प्रमुख कला दाखवावी लागते. परतान झालं, जोडी आली, अतिशय सुंदर. शेवटच्या टप्प्यात गती वाढली, सोळा बहात्तर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अठरा बत्तीस ला मैदान लॉक आहे. चला पुढची जोडी घ्या मैदानात. कार्यकर्ते जोडी येऊ दे मैदानात लगेच. अरे मायरा जोडी घ्या ना पुढची.
चला पटापट जोड्या घ्या.
नाणीजवाले, नाणीजवाले ना घ्या पुढं. तेहतीस नंबर नाणीजवाले ना घ्या पुढं. ही जोडी आली, शेवटच्या टप्प्यात आली, पण बराच वेळ लागला. बावीस चोवीस जोडीकरांचा सोन्याने लक्ष आला. बत्तीस नंबरला चंद्रकांत गुरव हरपुडे जोडी पुढे या. परत एकदा परश्या, परश्या जोडी पळवतो सोन्या आणि लक्षाची जोडी. बघूया काय करतो परश्या. परतानावर ड्रायव्हर थोडासा हेल्पाटतोय, पण पडणार नाही. नामांकित ड्रायव्हर आहे. सुंदर असा गत लागले आणि शेवटच्या टप्प्यात आला. सोळा चौतीस, सोळा चौतीस. हरण्या पळतोय या ठिकाणी. बघूया काय करणार. हरण्या आणि बादल भांबेडच्या कांबळ्यांचा साज आहे. परत एकदा रणमशीन देवा गुरव जोडीच्या मागला आहे. सूर्य अस्ताकडे निघालाय. अंधारात काही जोड्यांना पळावं लागणार आहे. पटापट जोड्या घ्या. निवेवाले जोडी आणा शेतात. निवेवाले घ्या जोड्या पुढे. संजय आणि बादलची जोडी या. अठरा त्र्याहत्तर. बाबू दादा गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. संजय आणि बादलचा साज पळतोय. अनेक मैदानं मारलेली जोडी आहे. निवेकरांचा घरचा साज संजय आणि बादल. परतानावर वेळ का गेला. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला. सतरा जबरदस्त बऱ्याच वेळाला सुट्टी झाली. उजवीकडे पळतोय गुहागरकरांचा बुलेट आणि डावीकडे आगळेकरांचा राया. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव. काय झालं, काय झालं? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्यात आला. सोळा एकोणनव्वद. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. निलेश नागवेकर वाडा वेसरकरांचा गब्बर पळतोय उजवीकडं आणि ठाकूर पळतोय डावीकडं. जोडीचा ड्रायव्हर देवा गुरव. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सोळा नव्वद. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर असा वेग लागलाय. बघूया सिद्धू गोपाळ काय करतो या ठिकाणी. अतिशय वेगाची जोडी पळते सर्जा आणि सुंदर.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चला लवकर. एकोणीस तेवीस नाही चालत. सकाळी बाहेर पडताना बहीण बाबूचा हात तुमच्या हातात दिला नव्हता. शिट्टी वाजली, जोडी सुट्टी. शिट्ट्या, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मोल्डेकर जरा बैलांच्या तब्येतीकडे पण बघा. बैल शाप लोपड केलं आहे. एवढा हिरवा चारा सगळीकडे हाय, पण बैलांच्या अंगावर मुठभर मांस नाही. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. गतीची बैल आहे. वीस चोवीस. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. सुंदर अशी सुट्टी झाली. चला द्वारकानाथ पांडुरंग मध्ये खुर्ची जोडी घ्या पुढे. एक्केचाळीस नंबर. सुंदर असं परतान झालं. बघूया साहिल चाळके चिचगरीवाला काय करतो. आणि जोडी आली शेवटच्या टप्प्याकडे आला बलमा आणि सोन्या. सतरा सत्तर. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. ही जोडी घ्यावं, लाईनवर घ्या. ही पुढची जोडी लाईनवर घ्या. गेला परतानावर गेला छोट्या जाधव. बैल काय फिरत नाही, बैल गेला आर पार. काटकी झाली सुट्टी. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतो या ठिकाणी खंदाऱ्यांचा हा साज. फिरव फिरव येऊ चला पुढची जोडी कुठली आहे घ्या त्याला पुढं. जोडी घ्या रे शेवट. आला शेवटच्या टप्प्यात आला बाजी आणि महिन्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. उजव्या बाजूच्या बैलाला गती वाढव या, जाऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली. परतानावर गेला, परतान झालं, बैल उभा राहिला. चल वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्याकडे आता मात्र गती वाढली जबरदस्त. सतरा एकसष्ट. सुट्टी वाजली, जोडी सुटली. द्वारकानाथ माने कुरचुमकरांचा घरचा साज पळतोय. मोत्या आणि शंभू जोडीचा ड्रायव्हर रणमशीन देवा गुरव. सुंदर परतान झालं. जरा बैल उभा राहिला, येऊ दे जोरात. आला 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 शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर. अठरा पंचवीस. सुंदर अशी सुट्टी झाली. बबलू शेठ पिलणकर आरवलीकरांचा घरचा साथ पळतोय. ड्रायव्हर पडला, दुर्दैव बैलांचं. अजून एक चांगली जोडी.
जाऊ दे, जाऊ दे.
काय झालं? काय बैल मागं का फिरतो तू?
लाडक्या बहिणींना भेटायला आलाय.
जाऊ दे पुढं. पुढची जोडी घ्या, पुढची जोडी घ्या कार्यकर्ते.
जोडी पुढची होते. चला नाव सांगा, नाव सांगा.
नंबर विचारा.
शंभूची जोडी सुटली. पुन्हा एकदा सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. सुंदर वेग लागलाय, बघूया काय करतो सिद्धू. सत्तावन्न नंबरची जोडी ही पळते. त्यानंतर शिवानी पाखरे आलाय. नंबर किती आहे? चोपन्न वाला रेषेवर उभा राहिलाय. आला शेवटच्या टप्प्याकडे आला सिद्धू गोपाळ. एकोणीस ते भांबेडवाल्यांचा साज या ठिकाणी पळतोय.
कालोखातना बोलून सुद्धा तासावर व्यवस्थित आहे. चला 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 चला,
एकोणीस अडसष्ट नाही चालत. किती नंबर आहे? केतन राजे यांच्या नावावर पळतोय शिवानी पाखरिया. जबरदस्त वेग लागलाय. रामू होमणे आगवेकर जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर अशी गती लागले. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. बघूया किती वेळ घेतो. सुंदर सोळा ऐंशी.
जवळ जायचं दुसरं.
सुंदर जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. डावीकडे बैजा, उजवीकडे सुंदर. बघूया काय होणार. अतिशय सुंदर परतानावर गेला. फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्याकडे येताना वाटचाल. जबरदस्त वेग लागला. सोळा पंच्याण्णव, सोळा. ड्रायव्हर विहान. सुंदर अशी मंद गतीने चाललेली जोडी. दोन्ही गावठी फायनल वाले आपल्या जोड्या दुपून तयार ठेवा. अ वाले आणि ब वाले. ही किती नंबर आहे रे? जोडी आली शेवटच्या टप्प्याकडे आली. एकवीस सतरा सत्तर ला मैदान लॉक आहे. सत्तेचाळीस वाला गेलाय, त्याला आधी येऊ दे, मग पुढचा नंबर सांगा. तो येतोय, त्याला येऊ दे. बाळा फक्त सरळ ये, नेटबीट तोडू नको. आता कालोखातलं काय स्टॅपलर माराय पण दिसायचा नाही. आला बावीस सत्तावन्न. सुट्टी वाजली, जोडी सुटली. या ठिकाणी पळतोय राणा आणि शंकर. ए थांबव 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 थांबव. अरे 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 वाट लावणार सगळ्यांनी, एकची वाट लावला.
सगळे झेंडे काढून घेतला. हा, आता बाहेरचे बाहेरचे लाईन पूर्ण कर. आता बाहेरची लाईन पूर्ण करतोय.
ठीक आहे, बंद केले. हॅलोजन बंदच ठेवा. कार्यकर्ते जरा पटकन तात्पुरतं वर करा लगेच, जास्ती आता त्याची काय उगानिका करू नका. शेट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया परशा ड्रायव्हर काय करतो. सतरा सत्तरच्या आतमध्ये येणार का? चला या लवकर, या लवकर, वाढव गती, वाढव गती, वाढव. मला वाटतं एवढ्या वर्षातलं माझं सुद्धा हे पहिलंच मैदान असेल की मी सहाच्या पुढे बोंबालतोय. एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्यात आला. अठरा सत्त्याण्णव.
ए लाडक्या, जबरदस्त सुट्टी झाली. छोट्या जाधवचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. एकट्यान बैल उभी केला, एकट्यान सुट्टी केला. अरे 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 गेला रानाकडे गेला, बैल फिरलाच नाही. दुर्दैव जोडी बाद. ही जोडी सकाळपासून या कार्यक्रमाचा आनंद घेतात. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा देवागुरु जोडी पळतोय. अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा राजा आणि सर्जा पळतोय. परतानावर गेली, परतान झाले. आला आला आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सतरा चौदा. सुट्टीवाली जोडी सुटली. साहिल बने शेमवणेवाला जोडीच्या मागणे पळतोय. जोडी गेली गेली गेली, अंधारात गेली, परतानाकडे गेली. परतान होतंय का बघूया. चष्म्यातलं पण दिसेना असं झाले. कुठे गेला? झाला परतान. आला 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 आला. सुंदर प्रयत्न करतोय. शेवटच्या टप्प्यात आला. ड्रायव्हर आहे काय पण जोडीच्या पाठी? काय वीस चोवीस, पण बराच वेळ गेला. सुट्टे वादळी जोडी सुटली. परत एकदा छोट्या जाधव गुलाल किंग जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागला. गावकरांचा साथ पळतोय. परतान झाले, जोडी आली. आला का? आला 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 आला. शेवटच्या टप्प्यात आला. सोळा एकोणपन्नास. डावीकडे पळतोय देवदातल्या गावकरांचा वजीर आणि आज त्याच्या जोडीला उजवीकडे बाजा. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव. वाढव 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 वाढव. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. वा सुंदर. पंधरा सत्याहत्तर. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी सुंदर पळाली.